नमस्कार मित्रांनो, तर lakaht ek aamcha dada या मालिकेच्या पुढील काही भागांमध्ये आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळणार आहे. डॅडींच्या कटामुळे सूर्याला जेलमध्ये जावं लागतं. तो जेलमध्ये असतो तेव्हा त्याला तिथले पोलीस खरं सांगण्यासाठी मारत असतात. तुळजा तिथे त्याला वाचवण्यासाठी जाते, पण त्याचा काहीच फरक पडत नाहीत. ती सूर्याला सांगते की सूर्या, माझ्यावर विश्वास ठेव, हे सगळं डॅडींनी केलेलं आहे. तरीसुद्धा सूर्याला ते हवालदार खूप मारत असतात. ही अवस्था तुळजाला बघवत नाही. तुळजा डॅडींचा खूप मनात राग असल्यामुळे ती सूर्याला सांगत असते, पण सूर्या त्याच्यावर विश्वास ठेवत नाही. मागून डॅडी येतात. डॅडी आल्यानंतर ते सांगतात की हे घ्या, आम्ही आमच्या जावई बापूंना वाचवण्यासाठी आलोय, पण आमच्या मुलीचाच आमच्यावर विश्वास नाही आहे. आम्ही म्हटलं होतं की आम्ही आमच्या जावई बापूला यातून बाहेर काढू शकतो, पण काय करणार, आमच्यावर कोणीच विश्वास ठेवत नाही. एवढं बोलतात. हे सूर्य ऐकतो. डॅडी सूर्याला जेलच्या बाहेर काढतात. जेलच्या बाहेर काढल्यानंतर डॅडी सूर्याची चौकशी करत असतात. तेव्हा सूर्याला तुळजाचा खूप राग येतो. तुळजाला तो म्हणतो की तुळजा, तू डॅडींवर जो संशय घेतो ना ते अत्यंत चुकीचं आहेस. आज त्यांच्यामुळे मी बाहेर आलो, तुला हे काहीच कसं गं पटत नाही. तुळजा प्लीज, तू ह्या डॅडींच्या मनातील राग काढून टाक. तरीसुद्धा तुळजा तिच्या मनावर ठाम असते. ती डॅडींनाच या सगळ्याचा दोष देत असते. सूर्या तिला सुनावून तिथून निघून जातो. मात्र तुळजा तिथेच उभी असते. डॅडी म्हणतो की अगं तू काय करतेस, तुला शांत कसं बसवत नाहीस? अगं हा सूर्या मला देव मानतो, एक दिवस तुला तुझ्याच बापाच्या दारात आणून सोडून जाईल तो. आधी स्वतःचं मंगळसूत्र सांभाळ, मग तू त्याच्या दुसरी प्रॉपर्टी नावं करायचं बघ. काय करणार आहेस तू? सांगणार आहेस त्याला खरं सगळं? तू त्याच्या प्रॉपर्टीविषयी आणि आम्ही काय केलं हे त्याला सांगणार आहे. पण त्याचा माझ्यावर एवढा विश्वास आहे की हे ऐकूनसुद्धा तो तुझ्यासोबत भांडण करून तुला निंबाळकरांच्या दारात सोडून जाईल. मग काय करशील तू? आणि सूर्याचं काही कर बरं वाईट करायला मला फारसा काही वेळ लागणार नाही आहे. त्यामुळे तू तुझ्या आधी गळ्यातल्याला मंगळसूत्राला सांभाळ, मग बघ काय ते. तुळजा म्हणते की डॅडी, तुम्ही हे खूप चुकीचं वागताय, तुम्हाला माहीत नाही आहे तुम्ही आता कोणाशी बोलताय. मी सूर्यासमोर एक दिवस नक्की सगळं सत्य बाहेर आणणार आणि तो स्वतः तुमचा ह्या गावासमोर धिंड काढणार आणि अख्ख्या गावासमोर तुमची इज्जत बाहेर काढणार. हा तुळजा सूर्यकांत जगतापचा वाद आहे. आता मी सुद्धा हा विडा उचलते की जोपर्यंत डॅडी तुमचा मी खरा चेहरा बाहेर आणणार नाही तोपर्यंत मी शांत बसणार नाही. तुम्ही सुद्धा लक्षात ठेवा. हे तुळजा डॅडींना खुल्लं आवाहन करते. डॅडी खूप रागात असतात. तुळजा तिथून निघून जाते. डॅडी मात्र तुळजाला एवढं करून सुद्धा ती शांत बसली नाही म्हणून राग आलेला असतो. आता पुढे काय होतं हे पाहणं त्याहून इंटरेस्टिंग राहणार आहे. तोपर्यंत तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला, शेअर करायला आणि सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. Thank you.